मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल संध्याकाळपर्यंत जर तुम्ही मला विचाराल तर शरीराच्या प्रत्येक कणाकणात राष्ट्रभक्ती अत्यंत पीकवर होती, संचारलेली होती. बोलण्यामध्ये, ऐकण्यामध्ये फक्त एवढ्याच बातम्या येत होत्या की भारत सरकार पाकिस्तानवर काहीतरी मोठी कारवाई करणार, कारण पहलगामच्या आतंकी हल्ल्यामुळे जे जिहाद्यांना रसद पुरवण्याचं काम पाकिस्तानच्या सेनेने केलं आहे त्यामुळे narendra modi अत्यंत रागात आहेत, क्रोधात आहेत. त्यामुळे पाकिस्तानवर लष्करी कारवाईसुद्धा होऊ शकते आणि तेच करण्यासाठी, त्या प्रकारची योजना आखण्यासाठीच लगातार narendra modi परराष्ट्रमंत्री, रक्षामंत्री, गृहमंत्री आणि आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल आणि आपले सगळेच सेनेचे प्रमुख मिळून हे CCAच्या बैठका घेत आहेत आणि मग येत्या दिवसात आपल्याला काहीतरी मोठी कारवाई पाहायला मिळेल असं बोललं जात होतं. पण काल संध्याकाळी जे भारत सरकारने एक अनाऊन्समेंट केली, त्यांचेच मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पुढून पुढे येऊन जी घोषणा केली आहे ती घोषणा ऐकल्यानंतर एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली की या बैठका पाकिस्तानच्या सेनेवर हल्ला करण्यासाठी नाही तर भारतीय जनतेवर, त्यांच्याच पक्षाचा वोट बँकवर हल्ला करण्यासाठी घेतल्या जात होत्या. अश्विनी वैष्णवींनी काल सांगितलं की भारत सरकार पुढच्या जनगणनेमध्ये जनगणना घेताना caste census सुद्धा करवणार आहे, म्हणजे जातीय जनगणना सुद्धा आता भारतीय जनता पक्षाची सरकारच करवणार. ही एक आयरनी आपल्या समोर आली. आणि मित्रांनो, मी काही डिफेंड करण्यासाठी किंवा नरेंद्र मोदींची वाहवा करण्यासाठी इथे नाही आलो. मी सुद्धा बाकीच्या यूट्यूबर्सप्रमाणे हिंदुत्ववादी विचारधारेचा आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण त्या यूट्यूबर्सप्रमाणे मी काही या निर्णयाला डिफेंड करण्यासाठी नाही आलो आहे. मी डिफेंड करू शकतो, हा नरेंद्र मोदींचा कसा मास्टर स्ट्रोक आहे हे सुद्धा सांगू शकतो, पण मी सांगणार नाही, कारण BJPने मला एकतर पैसे दिले नाही आहेत आणि हा निर्णय राष्ट्रहिताचा नाही आहे, हिंदुत्ववादी विचारधारेचा नाही आहे आणि हे कसं नाही आहे हे समजवण्यासाठी मी आज आलो आहे. कारण मित्रांनो, आज अत्यंत जास्त लाज मला वाटते की जे लोक कालपर्यंत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा प्रकारचे नारे लावत होते आणि हिंदू समाजाला एक करण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही सुद्धा आमच्या यूट्यूब चॅनलवर लगातार व्हिडिओज टाकत होतो, या हिंदू समाजाला एक करण्यासाठी लोकांना आव्हान करत होतो. पण आज हीच सरकार काय करते तर जातीय जनगणना. मी अगदी स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय मित्रांनो, ही जातीय जनगणना आपल्या भारतीय जनतेला सिव्हिल वॉरपर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि मी अगदी हे स्पष्टपणे बोलतोय, याच्यात कोणत्याही प्रकारची मला तरी शंका नाही आहे आणि मला काही भीती नाही आहे की माझे सबस्क्रायबर्स मला सोडून जातील किंवा माझ्या चॅनलला काही लोक अनसबस्क्राईब करतील, तर करा. तुम्ही जर एखाद्या पक्षाचे अंधभक्त आहात तर तो पक्ष तुम्हालाच मुबारक. मी त्या पक्षाचा गुलाम नाही आहे, कोणत्याही नेत्याचा चाटुकार नाही आहे. मी सावरकरांच्या विचारधारेला मानणारा केवळ एक स्वयंसेवक आहे, साधा स्वयंसेवक. जेवढं माझ्या हातात आहे, जेवढं माझ्याकडे रिसोर्सेस आहेत, साधन आहेत, त्या साधनांचा वापर करून लोकांपर्यंत जागृती पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आज पुन्हा तेच काम करण्यासाठी तुमच्यासमोर आलोय.
जे हे सिलेक्टिव्ह Modi Bhakt आज हे सांगतायत की राहुल गांधींनी जो प्रपोजल समोर ठेवलेला होता caste सेन्ससचा, तो कसा एक समाजविरोधी होता, जातीमध्ये तेढ निर्माण करणारा होता आणि नरेंद्र मोदींनी जे हे अनाऊन्समेंट केलं आहे caste सेन्ससचं, हे कसं अमृत आहे, समाजाला एक करणारं आहे, हे ऐकल्यानंतर मला खरंच आज लाज वाटते स्वतःला BJP समर्थक म्हणवल्यामुळे. कारण आज हे समर्थक ज्या प्रकारचे तर्क देत आहेत किंवा जे कुतर्क देत आहेत ते ऐकून मला आज खेद होतोय की कशा प्रकारचा IT sale या पक्षाचा आहे जो आपल्या एक निर्णयाला डिफेंडसुद्धा सहजपणे पुढे येऊन करू शकत नाही. कारण यांनी प्रमुखपणे तीन मुद्दे आपल्यासमोर ठेवलेत की caste census किती चांगलं आहे हे समजवण्यासाठी. त्यातला पहिला मुद्दा यांनी ठेवला की NRC आणि CAA लागू करण्यासाठी caste census अत्यंत आवश्यक आहे. कारण NRC लागू करण्यासाठी एकतर मुस्लिमांचं जे सर्वे आहे ते करावं लागेल. आता डायरेक्टली जर मुसलमानांचा सर्वे करता येत नसेल तर सगळ्याच जात्यांचा सर्वे करता करता मुसलमानांमधील जात्यासुद्धा सरकारला माहिती पडतील आणि जे लोक भारताचे नागरिक नाही आहेत, जे आता आपल्यासमोर येत आहेत की 5 लाख पाकिस्तानी भारतात राहत होते, बांगलादेशींचे नंबर तर 2 करोडपर्यंत आहे, त्यामुळे या सगळ्यांची आपल्यासमोर आकडेवारी येईल आणि मग NRC आणि CAA हे लागू करता येईल. आता जेव्हा हे तर्क दिलं जातं ना, मला या लोकांवर एक प्रकारची दया येते, कारण तुमची सरकार बहुमतामध्ये असताना तुम्ही CAA आणि NRC लागू केलं नाही, अनाऊन्समेंट केली, पण शाहीन बागचं जे कार्यक्रम त्या दिल्लीमध्ये झालं तेव्हापासून अमित शाह, narendra modi हे पूर्णपणे मुसलमानांसमोर लोटांगण घालताना दिसलेले आहेत. सौगाते मोदी आणि अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा तुमचा पक्ष देत होता तेव्हाच मला कळालं की जे पसमंदा आणि हे असल्या जातींना आपल्याजवळ करण्यासाठी तुम्ही जे हे खोटे नाटक करताय हे तुम्हाला महागात पडणार आणि या 2024च्या निवडणुकीत महागात पडलं. तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष जे म्हणत होता की BJP म्हणजे भगवा नाही आणि RSS शिवाय सुद्धा आम्ही जिंकू शकतो, त्या दोन वक्तव्यातून कळालं की तुमचा पक्ष कोणत्या अजेंडावर चालण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज हे caste census आणून तुम्ही पुन्हा एकदा स्पष्ट केलंय की तुम्ही हिंदुत्ववादी नाही तर सॉफ्ट समाजवादी आहात. मी तर अगदी पूर्वीपासून सांगतोय मित्रांनो, BJP कधीही पूर्णपणे सावरकरवादी विचारधारेवर चालणारा पक्ष नव्हता. हा एक समाजवादी पक्ष आहे ज्याला वरून फक्त हिंदुत्ववादी एक भगवा रंगाची कोटिंग केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्यासारखी लोक त्या पक्षाला वोट करतात. त्याशिवाय या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं वेगळेपण तुम्ही congress मध्ये आणि BJPमध्ये लावू शकत नाही. अरुण शौरी जे BJPचे एक मोठे नेता होते, त्यांनी एकदा मीडियामध्ये प्रेस कॉन्फरन्स करताना किंवा एक काहीतरी इंटरव्ह्यू होतं माझ्या मते, तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं की BJP आणि congress याच्यामध्ये फरक एकच आहे, तर BJP हा काँग्रेसच आहे पण Congress with cow, Congress with गाय अशा प्रकारचा पक्ष आहे.
म्हणजे BJP काँग्रेसच आहे, पण वरून फक्त भगव्या रंगाची आवरण केलेलं एक कोटिंग आहे, जी स्वतःला काँग्रेसपासून एक वेगळा पक्ष सांगते. पार्टी विथ डिफरन्स जो नारा आहे ना BJPचा, जे narendra modi सांगतात की आम्ही काँग्रेसपेक्षा वेगळे पक्ष आहोत, तर काहीही वेगळं नाही आहे BJPमध्ये. BJP आणि congress हे दोन्ही पक्ष एकाच तराजूमध्ये बसणारे पक्ष आहेत आणि यात कोणताही भेद नाही. आणि मी हे पुन्हा एकदा रिपीटेडली बोलतोय आणि बोलत राहणार. कितीही सबस्क्रायबर्स माझे गायब होऊ दे, कितीही लोक मला घृणा करू दे, मी स्वतः हिंदुत्ववादी असलो तरी BJP ही सॉफ्ट समाजवादी पक्ष आहे हे मी पुन्हा एकदा बोलतोय. त्यामुळे हा NRC आणि CAAचा तर्क दिला जातोय. एक तर तुमचा गृहमंत्री शक्तिशाली नाही आहे की तुम्ही डायरेक्टली जाऊन मुसलमानांचा सर्वे करू शकत नाही, तुम्हाला caste सेन्ससद्वारे फिरून जावं लागतंय. तुमच्या सरकारमध्ये हिंमत नाही आहे हे तुम्ही समोर येऊन सांगा. आणि 56 इंची छाती आणि अशा प्रकारचे वक्तव्य पुढच्या वेळी करत नका जाऊ. तर तुमच्यात एवढी हिंमत नसेल की मुसलमानांमध्ये जाऊन डायरेक्टली त्यांचा सर्वे करणं, CAA NRC लावणं आणि ते लावण्यासाठी तुम्हाला जर caste सेन्ससची मदत घ्यावी लागत असेल तर मग तुम्ही असे नारे लावत जाऊ नका की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला जातीवादी राजकारण करायचं नाही आहे, कारण तुम्हीही तेच करताय. आणि दुसरा तर्क ऐकून तर मला एक हसायलाच आलं. काही यूट्यूबर्स, मी काही लोकांचे व्हिडिओज पाहिले, ते लोक अशा प्रकारचा तर्क देत आहेत की BJPने मुद्दामून हे caste सेन्ससचा एक निर्णय घेतला, अनाऊन्समेंट केली आहे, तर त्यामागचं कारण काय? तर आपल्या भारतीय सेनेवर मागच्या एक 2 आठवड्यांपासून जो जनता प्रेशर टाकते वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर किंवा आपल्या भारतीय मीडियामध्ये भारतीय सेनेवर प्रेशर टाकलं जातं आहे, त्यांना एक जाब विचारला जातोय की पहलगामच्या हल्ल्याला इतके दिवस झाले आणि त्याच्यावर कारवाई का होत नाहीये, आणि मग वेळोवेळी त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न होतोय आणि मग त्यांना काम करण्यासाठी थोडी सूट मिळावी, थोडा स्पेस मिळावा आणि लोकांचं अटेन्शन दुसऱ्या मुद्द्यावर जावं, त्यासाठी caste सेन्ससची अनाऊन्समेंट केलेली असावी, अशा प्रकारचा तर्कसुद्धा देण्यात आला. आता या तर्कावर मी पूर्णपणे हसतोय मित्रांनो, खरंच हसतोय, मला हसायला येतंय. कारण जी सरकार, जी कॅबिनेट, CCAची कॅबिनेट आपल्या मीटिंगचे व्हिडिओज काढून PMOच्या हँडलवर, वेगवेगळ्या राजकारण्यांच्या हँडल्सवरून व्हायरल करते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ना, अजित डोभाल इथे बसलेत, गृहमंत्री अमित शाह बसलेत, पंतप्रधान बसलेत, सगळ्याच सेनेचे प्रमुख बसलेत. तो व्हिडिओ स्वतः या लोकांनीच काढून अपलोड केला होता. जर या लोकांना चर्चा घडवून आणायची नव्हती, आपल्या सेनेवर प्रेशर टाकायचं नव्हतं आणि या विषयावर चर्चा लोकांना करवून घडवायची नसती, तर अशा प्रकारचे व्हिडिओ या लोकांनी टाकलेच नसते. म्हणजे सरकार स्वतः, एक सरकारची अशी इच्छा आहे की लोकांनी या मुद्द्यावर चर्चा करावी, मग सरकारला हे हवं आहे आणि ते होऊ नये यासाठी सरकार caste census आणू शकत नाही. हा तर्क मूर्खपणाचं उदाहरण आहे की कितपर्यंत तुम्ही नरेंद्र मोदींना डिफेंड करू शकता, कितपर्यंत नरेंद्र मोदींच्या चुकीच्या निर्णयांना डिफेंड करू शकता, याचं हे उदाहरण मोदी भक्तांनी आज दिलेलं आहे. आणि तिसरा तर्क जे काही लोक देत आहेत ज्यांना हा निर्णय आवडला नाही आहे, पण narendra modi करतायत म्हणून हा निर्णय चांगला आहे अशा मानणारे काही तिसऱ्या वर्गामधले लोक आहेत, जे लोक म्हणतायत की राहुल गांधींनी किंवा त्यांची सरकार जर असती आणि त्यांनी जर जातीय जनगणना केली असती तर कदाचित काहीतरी अन्याय झाला असता आणि मोदी सरकार जर जातीय जनगणना करते तर हे फार अमृत आहे, अमृताचे घोट आपल्याला दिले जात आहेत आणि नरेंद्र मोदींवर पूर्ण विश्वास आहे की ते अन्याय करणार नाहीये. मित्रांनो, हा गैरसमज ना आपल्या मनातून काढून टाका. narendra modi हे हार्ड कोर राजकारणी आहेत. मी जर माझ्या मनातल्या भावना बाजूला ठेवून फक्त राजकारण एक विश्लेषण करायचं म्हटलं तर नरेंद्र मोदींनी हा जो निर्णय घेतला आहे तो बिहारचं राजकारण, त्याचं येणारी निवडणूक समोर ठेवून घेतलेला आहे. आज जर तुम्ही बिहारच्या निवडणुकाचा राजकारणाचं समीकरण डोळ्यासमोर ठेवाल तर नितीश कुमार म्हातारे झालेत, त्यांना कळत नाहीये बोलण्याचं, उभं राहण्याचं. आज राष्ट्रगीताच्या वेळी सुद्धा त्यांना सरळपणे उभा राहता येत नाहीये, हलतायत ते. त्यामुळे मुख्यमंत्री पदावर कदाचित ते नसतील किंवा ते असले तरी त्यांना कंट्रोल करण्यासाठी, त्यांचा वोट शेअर आपल्याकडे ट्रान्सफर करून घेण्यासाठी हा निर्णय घेतलेला असावा. लालू यादव सुद्धा आजच्या बिहारच्या राजकारणात हळूहळू एक निष्क्रिय होताना दिसतोय. त्याचे पुत्र तेजस्वी यादव हे सुद्धा इतके इफेक्टिव्ह नाही आहेत. रामविलास पासवानचं निधन झालेलं आहे, त्यांचा पुत्र चिराग पासवान हा तर ऑलरेडी NDAमध्ये. त्यामुळे जो स्पेस आहे जो जातीयवादी राजकारणाचा तो BJP एक कव्हर करण्याचा प्रयत्न करते आणि ते कव्हर करण्यासाठीच हे जातीय जनगणना नावाचे गॅम्बल खेळण्यात आलंय. आणि हीच वेळ का निवडली आहे हे मी तुम्हाला सांगतो. एक तर लष्करी कारवाई करणार हे अगदी पक्की गोष्ट आहे, त्यामुळे लष्करी कारवाई केल्यावर जेव्हा narendra modi यांच्या नावाचे एक गोडवे गायले जातील आणि त्या गोडव्यांमध्ये, त्या गीतांमध्ये हे caste सेन्ससची कडू गोळी जी आहे ना ती लोकांना विसर पडेल, ती लोकं गिळून टाकतील. कारण त्यावेळी राष्ट्रभक्तीची जी विचारधारा आहे किंवा विचार आहेत ते डोक्यात संचारलेले असतील, अत्यंत पीकवर असतील. त्यामुळे या मुद्द्यावर कोणाचं लक्ष जाणार नाही. त्यामुळे आताच हा जो निर्णय आहे तो पास करून घेऊया. लोक 4 दिवस शिव्या घालतील आणि आपण पाकिस्तानवर काही हल्ला केला आणि आपण जिंकलो की लगेच आपले गोडवे गायले जातील. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे narendra modi यांचे कोणत्याही प्रकारचा मास्टर स्ट्रोक बोलण्याची गरज नाही आहे. कारण मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट लिहून देतो की हीच सरकार राजकारण साधण्यासाठी 50% आरक्षणाची ब्रीच तोडेल. सर्व पक्षांची एक बहुमत घेऊन संसदेमध्ये BJPच असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदीच असतील जे 50% आरक्षणाची लिमिट तोडतील. आणि प्रत्येक जातीला जे राहुल गांधीचं नारा आहे ना की जितनी आबादी उतना हक, तर अशाच प्रकारचा नारा BJP सुद्धा उचलताना दिसेल. फक्त मला एक खेद या गोष्टीचा आहे की यांच्या IT सेलनी योगी आदित्यनाथ आणि नितीन गडकरींसारख्या लोकांकडून सुद्धा आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून या निर्णयाची प्रशंसा करून घेतली. हे 2-4 नेते असे होते ज्यांनी जातीच्या विरोधात अत्यंत कठोर भूमिका घेतलेली होती. जाती ही विषारी आहे, हिंदू समाजाला तोडणारी आहे आणि बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे सुद्धा योगी आदित्यनाथ होते.
आता सरळपणे म्हणावं लागतंय मित्रांनो, BJP शिवाय एका थर्ड फ्रंट, तिसऱ्या पक्षाची आपल्याला गरज आहे, जो कट्टर हिंदुत्ववादी असावा, सावरकरांच्या विचारधारेवर चालणारा असावा. कारण BJP हळूहळू समाजवादी आणि अत्यंत जातीवादी पक्ष होत चाललाय. ज्या दिवशी rahul gandhi आणि त्यांच्या राजकारणाला शह देण्यासाठी narendra modi संसदेमध्ये ओरडून आणि अत्यंत गर्वाने म्हणाले की सर्वात OBC तुम्हाला दिसत नाहीये का, मी सर्वात मोठा OBC आहे, तेव्हाच BJP हा जातीवादी पक्ष झालेला होता. BJP हा हिंदुत्ववादी पक्ष आहे हे फक्त भ्रम होतं. BJPने फार चांगले काम केले आहेत या काही शंका नाही आहे. भारतीय राजकारणाला बदललं आहे, भारताचं राजकारण हे विकासाच्या दिशेने नेलं यातही काही शंका नाही. पण मित्रांनो, इतिहास जो असतो ना तो एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या कामाला लक्षात ठेवत नाही. त्याने जर एखादं मोठं चुकीचं काम केलं असेल तर ते जास्त लक्षात ठेवतं. उदाहरणार्थ तुम्ही इंदिरा गांधीला घ्या. इंदिरा गांधींनी आपल्या कार्यकाळात इतके मोठे मोठे चांगले निर्णय घेतलेत की कदाचित आजही कोणताही पंतप्रधान त्या प्रकारचे निर्णय, कठोर निर्णय घेऊ शकणार नाही. पण त्यांनी एमर्जन्सी लावली आणि त्या एका निर्णयामुळे इंदिरा गांधींची संपूर्ण लेगसी ही विस्कटून गेली. आणि हीच परिस्थिती आज narendra modi यांच्या बाबतीत सुद्धा मला होताना दिसते. Narendra Modi party with difference घेऊन आले, भारताचं राजकारण बदलून त्यांनी सोडलं. पण अशा प्रकारचं जातीय राजकारण जर BJP करणार असेल तर माझ्यासारखे व्यक्ती पुढून BJPला मतदान करणार नाहीत. मी हिंदुत्ववादी आहे पण BJPचा पाळीव नाही हे स्पष्टपणे मी सांगतोय आणि पुन्हा पुन्हा सांगणार. आणि जे Modi Bhakt आहेत किंवा BJP जी भक्त आहेत, BJPने कोणताही निर्णय घेतला की ते मास्टर स्ट्रोकच आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्हालाच धन्यवाद आणि तुम्हीच त्या गोष्टीला डिफेंड करू शकता. मी या देशाचा सामान्य नागरिक आहे ज्याच्या कणाकणात राष्ट्रभक्ती, देशभक्ती आहे, देशासाठी जगणारा व्यक्ती आहे मी. जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणारा मी होतो. माझ्यासारखे अनेक व्यक्ती जे जरांगे पाटलांच्या विरोधात उभे होते, या जातीयवादी राजकारणाच्या विरोधात उभे होते, त्यांच्या तोंडावर सरळपणे मारण्याचं काम BJPने केलेलं आहे. कारण BJPला का म्हणून आम्ही आज डिफेंड करायचं? जो पक्ष कालपर्यंत rahul gandhi congressला शिव्या देत होता, पंतप्रधान narendra modi स्वतः संसदेत उभे राहून बोलले होते की जातीय जनगणना म्हणजे अर्बन नक्सलचा अजेंडा राबवणं, आणि आज तेच अर्बन नक्सलचा अजेंडा BJP राबवते. ह्याला काय बोलायचं मित्रांनो, काय बोलायचं? भारताचं राजकारण, भारताचं समाजकारण हे अत्यंत जास्त विनाशकारी दिशेने वळत चाललेलं आहे आणि अत्यंत जलद गतीने चाललंय. 2047पर्यंत जे आपण विकसित भारताचं लक्ष ठेवलंय ते विकसित नसून तर विनाशशील भारताचं प्लॅन आपण आखतोय. जर जातीय जनगणना झाली तर सिव्हिल वॉर अटल आहे, अटल आहे. मुस्लिम तर आपल्याला मारतील, पण आपल्यातलेच जाती जातीय युद्ध लढून आपण एकमेकांना संपवू हे लिहून ठेवलेलं काळ्या दगडावरली रेघ आहे, हे विसरू नका आणि प्रत्येक हिंदूंनी हे लक्षात ठेवलं पाहिजे.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.